नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel. आणि मी कोमल तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे स्पेशल दिवस आणि आज नक्की काय आहे किंवा हे सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेल. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि मी खूप दिवसांनी तुमच्या भेटीला आली आहे, तर खूप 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 सपोर्ट करा व्हिडिओला, खूप शेअर करा आणि लाईक करा व्हिडिओ आवडला तर. Thank you.
रात्रीचे 12 वाजतायत आणि आम्ही रात्रीचे 12 वाजता चाललो आहे बाहेर फिरायला. तर कुठे फिरायला चाललो आहे हे बघा.
हे दोघं इथं बसलेत, इथे दोघं आणि मी इथे. आता आम्ही चाललो आहे फिरायला, आम्ही फिरून येतो आणि तुम्हाला सांगतो, है ना?
हां,
चलो. हे एक घेतलं आहे आम्ही खायला आणि हे एक बिस्किट पुडा, बस झालं ना? सो असं खायला घेतलं आहे आणि मी ही पर्स घेतली आहे छोटीशी, त्यात माझं थोडंसं सामान आहे आणि आम्ही आता निघालो आहे. मी अशी छानशी नाजूकशी कानातले घातले, दिसते? आवडले? नाही दिसत आहे का? असे आहेत, असे आहेत.
तर आम्ही इथे निघालो आहोत आत्ता आणि आता वाजलेत 11:45 आणि आम्ही निघालो आहे 24 नोव्हेंबरला 11:45ला रात्री, म्हणजे 25 तारीख लागेल आम्हाला 12 नंतर. तर इथे आम्ही सगळे निघालो आहे, हे मी आणि आधी आणि संगीताताई, सायली, दीपाली आधीच येऊन थांबल्या होत्या गाडीजवळ. तर ते पण मी तुम्हाला दाखवते की ते कुठे येऊन थांबलेले आहेत. चला तर मग असे इथे सगळे येऊन थांबले होते. तर इथे मी हार, फुलं हे सगळं घेऊन गेलो होतो आम्ही. तर हे मला सांगतात इथे हार बांध वगैरे. मग अशी गाडीची आम्ही इथे पूजा केली, हार व्यवस्थित बांधून घेतला. जागा नव्हती पण तरी पण हे म्हणाले की खाली बांध, वरती नको. मग असं समोर हार बांधला गाडीला दोन्ही बाजूला आणि त्यानंतर नारळ पण फोडला यांनी आणि लिंबू पण आणलेले गाडीच्या चाकाखाली ठेवायला. म्हणजे आपण कुठलंही काम करण्याआधी पहिलं त्या गोष्टीची पूजा करतो. मग आपण कुठे बाहेर निघालो असेल तर अशी गाडीची पूजा करतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये हे सगळ्यात महत्त्वाचं मानलं जातं. तर तसं इथे मी गाडीला हार वगैरे बांधला आणि मग पुढे गाडीची पूजा केली. त्यानंतर जे गाडी घेऊन आले होते, ज्यांची गाडी होती त्यांनी गाडीच्या खाली असे लिंबू ठेवले. त्यानंतर इथे मी वरती फुलं ठेवली गाडीच्या बोनेटवरती, बोनेटच म्हणतात ना, हां, बोनेटवरती फुलं ठेवली. आणि त्यानंतर यांनी गाडीच्या समोर नारळ फोडला आणि आम्ही निघालो.
गणपती बाप्पा मोरया. चला.
तर आम्ही सगळे असे गाडीत बसलो, गणपती बाप्पा मोरया म्हणालो आणि आम्ही प्रवासाला सुरुवात केली. प्रवासाला सुरुवात केली तेव्हा 12:30 वाजलेले आणि आम्ही निघालो. अर्धा रस्ता पार केल्यावर आम्ही चहा घेण्यासाठी थांबलो, कारण की ह्यांना आहे ना इतकी थंडी वाजत होती बाहेरच्या वातावरणामुळे, तरी काचा बंद होत्या पण ह्यांना खूप थंडी वाजत होती.
लय थंडी असते रे मला. घ्या पहिला चहा घ्या.
नाही, थांब ना.
राहू दे, राहू दे.
इथे आधीच्या पप्पांना खूप जास्त थंडी वाजत होती आणि मी त्यांना म्हणत होते राहू द्या व्हिडिओ, तुम्ही पहिला चहा घ्या. आणि इथे आम्ही चहा घेतला आणि पुढे निघालो. नंतर पहाटे पहाटे इतकं गाडीच्या काचेवरती धुकं जमा झालेलं की आम्हाला गाडी साईडला घेऊन थांबावं लागलं, कारण की समोरचं काहीच दिसत नव्हतं त्यामुळे. नंतर जेव्हा गाणगापूरचा रस्ता सुरू झाला त्यावेळेस इतकी शांतता होती की थोड्या वेळासाठी खूप भीती वाटली होती, कारण की दोन्ही बाजूला किर्र झाडी आणि काळा कुट्ट अंधार आणि एखादी अर्धी येणारी गाडी आणि त्यात आमच्या गाडीत पण पूर्ण अंधार. बापरे बापरे, काय हालत झाली असेल मनाची, विचार करा. तरी पूर्ण जाताना आणि येताना गाणी वाजत होती गाडीमध्ये, ती पण सगळी भक्तिगीतं, एकदम छान असं छान वातावरण झालेलं. आणि इथे बघा,
गाणगापूरला आलो, उतरलोय. नको कुठे थांबलोय ते बघूयात ना. डोकं नको घालू व्हिडिओच्या मध्ये. ए बॅगा घ्या, बॅगेतच आहे.
तर असे आम्ही गाणगापूरमध्ये उतरलो. त्यानंतर समोर दिसते त्या हॉटेलमध्ये आम्ही फ्रेश होण्यासाठी थांबलो होतो एक तासभर आणि त्यानंतर आम्ही दर्शनासाठी गेलो. तर हा व्लॉग मी इथेच थांबवते आहे. भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. हा व्लॉग कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. तोपर्यंत भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.